भाजप शिंदेची युती होणार की नाही हे लवकरच स्पष्ट होणार आहे. मात्र त्यापूर्वी कणकवलीत एक जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला राखीव असल्याची मोठी माहिती माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली आहे.
समीर भाई, एकीकडे शिंदे शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आहेत, निलेश राणे आहेत, यांचे फोटो त्या बॅनरवरून गायब झाले आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत, दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मात्र फोटो त्या बॅनरवरती दिसतो आहे. जर महायुतीचा निर्णय झाला नसेल मग अजित पवारांचा फोटो तिकडे का दिसतोय आणि एकनाथ शिंदेचा फोटो तिकडून का गायब झालाय?
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत अभिजित नाईक, यांच्यावर आमची युती झालेली आहे. त्यांना एक सीटसुद्धा सुटलेली आहे. अभिजित नाईक स्वतः जिल्ह्याचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वतः एका वॉर्डमध्ये उभे राहत आहेत निवडणुकीसाठी, त्याच्यामुळे त्यांची युती आमची झालेलीच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्याशी भाजपाची युती झालेली आहे आणि त्यांना एक उमेदवारी आपण सोडलेली पण आहे. हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत अभिजित नाईक, यांच्यावर आमची युती झालेली आहे. त्यांना एक सीटसुद्धा सुटलेली आहे. अभिजित नाईक स्वतः जिल्ह्याचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वतः एका वॉर्डमध्ये उभे राहत आहेत निवडणुकीसाठी, त्याच्यामुळे त्यांची युती आमची झालेलीच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्याशी भाजपाची युती झालेली आहे आणि त्यांना एक उमेदवारी आपण सोडलेली पण आहे.